मी आहे ना, होईल सगळं नीट, एवढं एक वाक्य जगायला पुरेसं असतं. तुला लाख वेळा स्पर्श केला तरी तेवढंच प्रेम असेल जेवढं आज आहे. अट फक्त एकच असेल, तू फक्त आणि फक्त माझीच असावीस, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. आपल्या आयुष्यात कोण येणार हे वेळ ठरवते, परंतु आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते. पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे मात्र आपला स्वभाव ठरवतो. जर तुला वाटत असेल की सगळं संपलं तर असं काहीच नाही आहे. आत्ता कुठं तुझी सुरुवात झाली आहे, आत्ता कुठं गोष्टी आणि माणसं कळायला लागली आहेत, आत्ता कुठं नवीन प्रवास सुरू झाला आहे. प्रॉब्लेम आल्याशिवाय तू पुढं कसं जाणार? आत्ता तर खरी सुरुवात आहे. आपल्याला खूप पुढं जायचं आहे. तू माझी लाडकी आहेस आणि राहशील, आयुष्यभर लाडकीच राहशील. आवडती स्त्री पुरुषाला सर्व नशा करण्यापासून, वस्तूंपासून लांब ठेवते आणि स्वतःच्या नशेची सवय लावते. जीन्स घालणाऱ्या गर्दीत आज पण साडी घालणाऱ्या मुलीवर नजरा जास्त जातात. इतरांच्या चेहऱ्यावरच्या हसण्याचं कारण बनता यायला हवं. गमावणाऱ्यानं तर गमावलं मला, ज्याला मी मिळेल त्याला त्याच्या नशिबावर नाज असेल. हे कलियुग आहे, सात फेरे घेऊन लग्न करावंच लागतं. तुमचं प्रेम कितीही पवित्र असलं तरी त्या पुरुषाला समाज काही नाही बोलत, पण लोकं तिला रखेल समजतात. मी तुझ्याशी बोलल्याशिवाय राहू शकत नाही. आजकाल तिचा मेसेज पण येत नाही. मला तुझ्याशिवाय काहीच नको आहे असं म्हणणारी पण सोडून गेली. माझ्यासाठी घरच्यांच्या विरोधातही उभी राहणारी ती आज माझ्याच विरोधात आहे. तू कुणासोबत बोलेल मला आवडत नाही. विषय संशयाचा नाही, हक्काचा आहे. प्रेमाचा एक पासवर्ड, विश्वास. खुश आहे मी, पण आता मधून पूर्ण तुटलो आहे. आता पहिल्यासारखं काहीच नाही राहिलं यार. ना मैत्री, ना प्रेम, ना विश्वास. उगाचच गर्दी नाही जमत इथं, कारण लोकांना माहिती आहे इथं कोण असतं. कारण काहीही असो, पण शेवटी धोका धोकाच असतो. अर्धवट मिळण्यापेक्षा न मिळालेलं केव्हाही चांगलं.